नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जे विद्यार्थी दहावीला पास झालेले आहेत त्यांच्यासाठी महाज्योतीतर्फे फ्री डॅ फ्री टॅबलेट योजना जी आहे ती राबवण्यात येत आहे. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र शासनाने हा जो जी आर आहे हा काढण्यात आलेला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालय, व्यवस्थापकीय संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर यांच्यातर्फे हे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जे ई ई, नीट आणि M H T C E T batch दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण योजनेचा तपशील. त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जे ई ई आणि नीट आणि M H T C E T batch दोन हजार सव्वीसच्या करिता परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तसेच ऑनलाईन अर्ज प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व सहा जी बी डेटा जो इंटरनेट आहे तो सहा जी बी प्रत्येक दिवसाला इथे डेटा देण्यात येणार आहे. या योजनेसाठी लाभ काय असणार आहे तर इथे तुम्ही पाहू शकता, विद्यार्थी जो आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा किंवा असावी. त्यानंतर विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्ग प्रवर्गातील असावा किंवा असावी. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. सन दोन हजार चोवीस मध्ये दहावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभार्थी लाभाकरिता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजेच दहावी नंतर तुम्हाला सायन्स ही स्ट्रीम निवडावी लागणार आहे. त्याच विद्यार्थ्यांना इथे पात्रता राहणार आहे. याबाबतचे कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे, विद्यार्थ्यांची निवड ही त्यांनी दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकरिता साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक असणार आहे. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरविण्यात येईल. तर तुम्ही शहरामध्ये आहात की ग्रामीणमध्ये आहात हे तुमचं डिसाईड कसं होणार आहे, तर तुमचा जो काही आधार कार्डवरील पत्ता आहे त्या पत्त्यावरून ते महाज्योतीची जी टीम आहे ते ठरवणार की तुम्ही ग्रामीणमध्ये आहेत की शहरीमध्ये आहेत. तर तुमचा जो पत्ता आधार कार्डवर असेल त्यावरनं तो डिसाईड होणार आहे. त्यानंतर ब मध्ये पहा, अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता विद्यार्थ्याचं आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित, म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडचं आधार कार्ड जे आहे ते एकत्र करून तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे तर डोमासाईल, डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो, तर हे देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे ते जातीचं प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, हे विद्यार्थ्याचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला दहावीची गुणपत्रिका म्हणजेच दहावीचं मार्कशीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर दिव्यांग असल्याबाबतचा दाखला, जर जे काही विद्यार्थी दिव्यांग असतील, अपंग असतील, चाळीस टक्केपेक्षा जास्त जे अपंगत्वाचं प्रमाण असेल तर तुम्हाला रुग्णालयातून चाळीस टक्के दिव्यांग असल्याबाबतचं एक सर्टिफिकेट देण्यात आलेलं असेल तर ते सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला दिव्यांग असल्याबाबतचा दाखला इथे सादर करावा लागणार आहे. जर विद्यार्थी जर अनाथ असेल तर त्याला अनाथ असल्याबाबतचा दाखला इथे सादर करावा लागेल, तर तुम्हाला फ्री टॅबलेट योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यानंतर आरक्षण जो बघितलं गेलं तर आरक्षण कोणत्या प्रकारे असणार आहे, तर इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी करिता एकोणसाठ टक्के ज्या रिझर्वेशन इथे ठेवण्यात आलेलं आहे. निरधिसूचित जमाती जसे की व्ही जे ए यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती म्हणजेच एन टी बी साठी आठ टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती क एन टी सी यांच्यासाठी अकरा टक्के आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकता भटक्या जमाती ड एन टी डी यांच्यासाठी सहा टक्के आरक्षण आहे व विशेष मागास प्रवर्ग एस बी सी यांच्यासाठी सहा टक्के असं आरक्षण इथे ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया समांतर आरक्षण पुढील प्रमाणे कसं राहणार आहे. तर प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा ह्या आरक्षित आहेत. त्यानंतर दिव्यांगांकरिता चार टक्के जागा ह्या आरक्षित आहेत व अनाथांसाठी एक टक्के जागा ह्या आरक्षित असणार आहेत. त्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे इम्पॉर्टंट नोट देण्यात आलेली आहे. शहरी तसेच ग्रामीण भागाकरिता विद्यार्थ्यांची निवड संख्या संचालक मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात येणार आहे. अर्ज कसा करायचा यासाठी तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी जेव्हा महाज्योतीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ह्याचा व्हिडिओ टाकेल तर तो सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. इथे थोडक्यात तुम्हाला सांगतो, महाज्योतीच्या W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला नोटीस बोर्डमधील application for J E E NEET आणि M H T C E T batch दोन हजार सव्वीस ट्रेनिंग यावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला अर्जासोबत ब मध्ये नमूद केलेले सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅ-, स्कॅन करून जोडायचे आहेत. तर जे वरती कागदपत्रे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते सगळे ट्रू कॉपी करायचे आहेत व त्याला स्कॅन करायचे व फॉर्म सोबत जोडून द्यायचे आहेत. आता याचे सर्व नियम व अटी व शर्ती काय आहेत ते देखील आपण पाहूया. अर्ज भरण्याची अंतिम दिनांक जी आहे ती दहा सात दोन हजार चोवीस ही आहे. तर तुम्हाला दहा सात दोन हजार चोवीसच्या अगोदर हे फॉर्म जे आहेत ते ऑनलाईन भरून घ्यायचे आहेत. पोस्टाने किंवा ईमेलने प्राप्त अर्ज जर झाले असतील तर त्याचा विचार महाज्योती द्वारे केला जाणार नाही असे देखील इथे सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर जाहिरात रद्द करणे किंवा मुदत वाढवणे किंवा अर्ज नाकारणे किंवा स्वीकारणे तसेच निवडीची प-, निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांच्याकडे दिले जातील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्यांची निवड ही रद्द देखील करण्यात येणार आहे. तर विद्यार्थ्यांनी सर्व माहिती जी आहे ती खरी व अचूक भरायची आहे, कारण तुम्ही जर काही डुप्लिकेट माहिती भरली तर तुमचा नंबर लागल्यानंतर देखील तुमचं जी, अ, अ, प्रोसेस आहे ती कॅन्सल केली जाऊ शकते. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवरती संपर्क करावा. इथे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, हा महाज्योतीचा टोल फ्री नंबर आहे व ही ईमेल I D आहे Mahajyoti M P S C twenty one at the rate Gmail dot com. यावरती तुम्ही देखील संपर्क साधू शकता. तर याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला, अ, नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा व, अ, विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ.